नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
झारखंड येथील कुख्यात नक्षलवाद्याला यवतमाळ पोलिसांनी केली अटक. झारखंड येथील कुख्यात नक्षलवाद्याला यवतमाळ पोलिसांनी अटक केली आहे. या कारवाईमुळे खळबळ उडाली आहे. आता या नक्षलवाद्याला न्यायालयात हजर करून त्याला झारखंड पोलिसांच्या ताब्यात देण्यात येणार आहे. बनावट ओळखपत्र बनवून आरोपी मागील वीस वर्षांपासून यवतमाळ जिल्ह्यात राहत होता, अशी माहिती पोलीस तपासात पुढे आली आहे. तुलसी उर्फ दिलीप महातो, वय वर्ष सत्तेचाळीस असे आरोपीचे नाव आहे. सुरक्षा रक्षकावर हल्ला करणे, खंडणी, सरकारी मालमत्तेचे नुकसान करणे असे गंभीर गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. ही माहिती कुमार चित्ता, पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्याकडून प्राप्त.
आणि आजच्या प्रेस मीटसाठी सर्व पत्रकार बांधवांना मी स्वागत करतो. आपल्याला एक दोन महिन्यापूर्वी आपल्या जिल्ह्यामध्ये एक नक्षल आहे म्हणून आपल्याला काही माहिती मिळाला होता, पण ते आपल्याकडे डिटेल माहिती नव्हता आणि त्या माहिती घेऊन आपण त्याच्यावर ऑलमोस्ट एक दोन महिन्यापासून आपण वर्कआउट केले आणि आपल्याला नाव पण पूर्ण नाव माहिती होता आणि त्यानुसार आपण पूर्ण ह्युमन इंटेलिजन्स आणि टेक्निकल इंटेलिजन्स वापर करून आपण खात्री केली की आपल्याकडे नक्षल आहे आणि त्यांच्या ते झारखंडच्या आहे, झारखंडच्या हजारीबाग जिल्ह्याच्या आहे. तिकडे पण मी एस पी साहेबांच्या सोबत बोलून खात्री करून कन्फर्मेशन झाल्यानंतर आपण आज एक नक्षल, त्यांचं नाव दिलीप अलियास तुलसी महतो, त्यांना आपण अटक केलेलं आहे. आणि दिलीप अलियास तुलसी महतो हा उर्फ हे झारखंड जिल्हा का झारखंड जिल्ह्याच्या सॉरी झारखंड राज्याच्या हजारीबाग जिल्ह्याच्या आहे. ते नाईन्टी नाईन्टीन नाईन्टी थ्रीमध्ये नक्षल दलामध्ये पार्टिसिपेट केला, जॉईन झाला होता आणि तेव्हापासून नाईन्टी सेवनमध्ये ते एरिया कमांडर म्हणून पण तो त्यांना प्रमोशन पण मिळाला होता नक्षलमध्ये. नव्याण्णवमध्ये नाईन्टीन नाईन्टी नाईनमध्ये एक मुठभेडमध्ये पण पार्टिसिपेट केला होता, पोलिसांच्या सोबत फायरिंग झाला होता आणि त्यांच्या विरुद्ध टोटल हजारीबाग जिल्ह्यामध्ये झारखंडमध्ये सहा गुन्हा दाखल आहे. काही मुठभेडचे गुन्हे आहे, काही चोरीचे गुण गुन्हा आहे, म्हणजे तिकडे कोयला चोरी अशा फॉरेस्टच्या ॲक्टच्या अंदर पण गुन्हा दाखल आहे आणि त्यांना पण आम्ही टोटल इंट्रागेशन पण केलेलं आहे, ते पण कबूल करतात. आणि दोन हजारला ते तिकडे त्यांचा जो दलम कमांडर होता त्यांच्यासोबत त्यांना कुठेतरी भांडण झालं पैशाच्या विरुद्ध. म्हणजे हे पैसा जनरली तिथे नक्षल लोक पैसा गोळा करतात, ते तेंदूपत्ताकडून, कॉन्ट्रॅक्टर्सकडून, ट्रक ट्रक्सकडून ते ते पैसा ते त्यांच्या दलमला देतात. यांचं म्हणणं आहे की ते पैसा कलेक्शन केले पण काही पन्नास हजार पैसा कमी दिले, तेव्हा कमांडरच्या सोबत त्यांचे भांडण झाले. त्यांना वाटलं की कमांडर यांना मारून टाकणार म्हणून ते तेव्हापासून ते पडून ते मुंबईला गेले.
मुंबईला दोन हजार से दोन हजार चारपर्यंत होता. तिकडे एक लेबर म्हणून काम केले. त्याच्यानंतर त्यांच्या एक भाचा इथं होता आपला मारेगावला, त्यांना पकडून ते आपला दोन हजार चारला मारेगावला आले. तेव्हापासून आपला मारेगावला दोन वर्ष, त्याच्यानंतर पारवाला दोन वर्ष, त्याच्यानंतर आपल्या यवतमाळ शहरमध्ये ऑलमोस्ट म्हणजे दोन हजार चारपासून आतापर्यंत यवतमाळ जिल्ह्याला तो आहे. आणि ते काय करायचे, इथे त्यांना नाव दिलीप म्हणून लोक ओळखतात, पण त्यांच्याकडे काही आधार कार्ड नाही, ड्रायव्हिंग लायसन्स पण नाही आहे. तो त्यांना काय केले, तो एक फेक आधार कार्ड काढले. एक आदमी जो इसम मरण पावला होता त्यांच्या नावावर एक फेक आधार कार्ड काढले आणि दुसरा इसम जो मरण पावला होता त्यांच्या नावावर पण एक त्यांच्या ड्रायव्हिंग लायसन्स पण घेतले. आणि तेव्हापासून इथे त्यांचा काम चालू आहे.